नमस्कार. आज आपण श्री दत्तात्रेय यांच्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे हिंदू धर्मातलं एक, काय म्हणूया, अत्यंत गूढ आणि पूजनीय असं स्वरूप.
हो, नक्कीच. आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे साधारणपणे श्री दत्तात्रेय जन्म, चरित्र आणि तत्वज्ञान अशा साधनांवर आधारित. त्यातून आपण त्यांच्या जन्माचं रहस्य, त्यांचं स्वरूप आणि शिकवण समजून घ्यायचा प्रयत्न करू.
आणि सुरुवातच मुळे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हे जे म्हटलं जातं की ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित रूप आहेत, हे कसं घडलं?
मला वाटतं जन्माच्या कथेतूनच सुरुवात करावी लागेल.
अगदी बरोबर. कथा ऋषी अत्री आणि त्यांच्या पत्नी देवी अनुसूया यांची आहे. अनुसूया देवी त्यांच्या पतिव्रतेसाठी ओळखल्या जातात.
हो हो, सत्वपरीक्षा घेण्यासाठी त्रिदेव आले होते, तीच कथा ना?
तीच कथा. तर त्रिदेव स्वतः त्यांच्या घरी आले आणि देवी अनुसूयेच्या तपानं आणि पतिनिष्ठेनं ते इतके प्रसन्न झाले की त्यांनी तिला वर मागायला सांगितला.
अच्छा, आणि मग त्यांनी काय मागितलं? त्रेय. म्हणून त्यांना त्रिदेवांचं एकत्रित रूप मानलं जातं.
म्हणूनच दत्त म्हणजे देवांनी दिलेला.
आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा पुत्र.
अगदी बरोबर. नावात सगळा अर्थ आहे.
वा, म्हणजे जन्मकथाच इतकी विलक्षण आहे. पण मला त्यांच्या शिक्षणाबद्दल जास्त उत्सुकता आहे. म्हणजे हे जे 24 गुरूंचं प्रकरण आहे, ते तर अजूनच, म्हणजे काय म्हणतात त्याला, हटके आहे.
हो ना. बालपणापासूनच त्यांना योग, ध्यान यात रस होता. पण ज्ञान मिळवण्यासाठी त्यांनी कुठल्या एका व्यक्तीला गुरु न मानता निसर्गातील आणि आजूबाजूच्या तब्बल 24 घटकांना गुरु केला.
आणि त्यात काय काय होतं? म्हणजे पृथ्वी, पाणी.
हो, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. एवढंच नाही तर साप, कोळी, पतंग, मधमाशी आणि चक्क एका वेश्येलाही त्यांनी गुरु मानलं. हे खरंच म्हणजे त्या काळातल्या विचारधारेला धक्का देणारं होतं असेल, नाही का? जिथे ज्ञान हे फक्त विशिष्ट परंपरेतूनच येतं असं मानलं जायचं.
अगदी अगदी. त्यांनी हे दाखवून दिलं की ज्ञान कुठेही असू शकतं. श्रीमद भागवत पुराणात याचा उल्लेख आहे बघा. प्रत्येक गोष्टीत, मग ती सजीव असो, निर्जीव असो, त्यातून ब्रह्माचं स्वरूप कसं पाहायचं आणि कोणता गुण घ्यायचा हे त्यांनी ओळखलं.
म्हणजे ज्ञानाची सर्व व्यापकता त्यांनी प्रत्यक्ष जगून दाखवली.
बरोबर. कोणतीही गोष्ट, कोणतीही व्यक्ती ज्ञानाचा स्रोत असू शकते, हा संदेशच खूप मोठा आहे.
मग हे ज्ञान घेऊन ते कुठे कुठे फिरले? त्यांची कार्यक्षेत्र कोणती महत्वाची मानली जातात?
त्यांनी जवळपास संपूर्ण भारतच फिरला असं म्हणतात, पण काही स्थळं विशेष आहेत. गुजरातमध्ये गिरनार पर्वत, महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, कर्नाटकात गाणगापूर. या ठिकाणी त्यांचं अस्तित्व किंवा कार्य जास्त जाणवतं.
आणि त्यांच्या नावावरचे ग्रंथ, म्हणजे अवधूत गीता हे नाव ऐकलं आहे.
हो, अवधूत गीता ही त्यांचीच रचना मानली जाते. खूप गहन आहे, आत्मस्वरूपाचं वर्णन आहे त्यात. आणि गुरुचरित्र, जरी ते श्री नृसिंह सरस्वतींचं चरित्र असलं तरी ते दत्त परंपरेचाच महत्वाचा ग्रंथ आहे.
आणि तत्वज्ञान, त्याचा गाभा काय आहे?
तत्वज्ञानाचा मूळ आधार म्हणजे अद्वैत वेदांत.
तत्वमसी, ते परमतत्व तूच आहेस. ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग या सगळ्याचा एक सुंदर मिलाप त्यांच्या शिकवणीत दिसतो.
त्यांची अवतारी परंपरा पण खूप मोठी आहे असं म्हणतात.
होय, श्रीपाद श्रीवल्लभ, मग श्री नृसिंह सरस्वती आणि अर्थातच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचेच प्रमुख अवतार मानले जातात. अनेक लोक आजही या अवतारी रूपांमधूनच प्रेरणा घेतात.
आणि त्यांची उपासना पद्धती, गुरुवार हा त्यांचा वार असतो ना?
हो, गुरुवार दत्तांचा वार मानला जातो. मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. आणि नामजप तर सगळ्यांना माहीत आहेच, श्री गुरुदेव दत्त.
आणि दत्तजयंती कधी असते?
मार्गशीर्ष पौर्णिमेला. त्या दिवशी दत्तजयंती साजरी होते. त्यांची कृपा अदृश्य असली तरी अत्यंत प्रभावी आहे असं भक्त मानतात. आजही त्यांचं तत्वज्ञान लोकांना शांती, श्रद्धा आणि योग्य मार्गासाठी प्रेरणा देतं.
म्हणजे श्री दत्तात्रेय हे फक्त त्रिमूर्तींचं एकत्रीकरण नाहीत, तर ते ज्ञान, योग, भक्ती आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही चौकटीत न अडकता ज्ञान घेण्याची वृत्ती याचं प्रतीक आहेत.
निश्चितच. त्यांनी निसर्गातल्या साध्या गोष्टींपासून ते अगदी समाजातल्या दुर्लक्षित घटकांपर्यंत सगळ्यात गुरुत्व पाहिलं. हेच त्यांचं खूप मोठं वेगळेपण आहे.
आणि हे ऐकून एक विचार येतो मनात की जसं दत्तात्रेयांनी अगदी अनपेक्षित ठिकाणी ज्ञान शोधलं, तसं आपल्या आजूबाजूला रोजच्या जगण्यात कितीतरी गोष्टी, कितीतरी व्यक्ती असतील ज्यांच्याकडून आपण नकळत काहीतरी शिकू शकतो.
अगदी अगदी. फक्त ती दृष्टी विकसित करायला हवी, नाही का? ज्ञान कुठेही असू शकतं, फक्त ते बघायची तयारी पाहिजे.
बरोबर. हा विचार घेऊनच आज थांबूया.
धन्यवाद.